बेणापूरच्या मैदानात महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीर विजयी. खानापूर तालुक्यातील बेणापूर इथं श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त पार पडलेल्या जंगी कुस्ती मैदानात तीन लाख रुपये इनाम असलेली प्रथम क्रमांकाची कुस्ती सुरू असताना विशाल भुंडू हरियाणा चाळीसाव्या मिनिटाला जखमी झाल्यानं महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीर याला विजयी घोषित करण्यात आले. त्यामुळे उपस्थित कुस्ती शौकीनांची निराशा झाली. ही कुस्ती आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते लावण्यात आली. या कुस्तीसाठी सीताराम महादेव भोसले व गजानन बाळासाहेब शिंदे यांच्या स्मरणार्थ आर बी भोसले ज्वेलर्सचे भगवानराव भोसले व शशिकांत शिंदे यांनी बक्षीस ठेवले होते. मैदानात सुमारे पंधरा लाखांची बक्षिसं वाटण्यात आली. द्वितीय क्रमांकाची दोन लाख रुपयांची वेताळ शेळके महाराष्ट्र केसरी पुणे, मंजित खत्री बहादूरगड आखाडा याच्यातील कुस्ती पस्तीस मिनिटांनी बरोबरीत सोडवण्यात आली. ही कुस्ती निकाली करण्यासाठी दोन्ही मल्ल्यांनी तुल्यबळ लढत दिली. या कुस्तीसाठी तानाजी बापू शिंदे, संभाजी बापू शिंदे व सूर्याजी बापू शिंदे यांच्या स्मरणार्थ शहाजी शिंदे व शिवाजी शिंदे यांनी बक्षीस ठेवले होते. दीड लाख रुपये इनामाच्या कुस्तीत संग्राम पाटील सेनादल याने प्रशांत शिंदे सांगली याच्यावर विजय मिळवला. एक लाख रुपये इनामच्या कुस्तीत अक्षय कदम बेणापूर यानं धीरज पवार सातारा याला एक चाक डावावर पराभूत करून उपस्थितांची वाहवा मिळवली. याच रकमेच्या आणखी एका कुस्तीत उमेश चव्हाण सांगली यानं अभिषेक देवकर बेणापूर याला चितपट केले. पंच्याहत्तर हजार रुपयांची सागर तामखडे बेणापूर यानं विक्रम घोरपडे अकलूज यांच्यातील कुस्ती बरोबरीत सुटली. एकावन्न हजार रुपये इनामाच्या कुस्तीमध्ये शंतनू शिंदे बेणापूर याने याचा पराभव केला. सुरुवातीला शंभर रुपयांपासून पंचवीस हजारांपर्यंत शेकडो चटकदार कुस्त्या झाल्या. मैदानाचं उद्घाटन काकासाहेब जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मैदानास डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी भेट दिली. मैदानाचे समालोचन ज्योतिराम वाझे, गणेश धेंडे, परशुराम पवार यांनी केले. आयोजन व्यवस्थापक ग्रामस्थ मंडळ यांनी केले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.